श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी बारा ज्योतिर्लिंगांपैकी संभाजीनगरीतील वेरूळ येथील पवित्र महादेव मंदिरात जाऊन भगवान शंकराचा जलाभिषेक करून बेलपान वाहिले. यंदा श्रावण मासाच्या पहिल्याच दिवशी सोमवार आलाय. मागच्या एकाहत्तर वर्षानंतर असा योग आल्याने यामध्ये अभिषेक करण्याचा मान मला मिळाला, याबद्दल मी भाग्यवंत समजतो, अशा शब्दात दानवे यांनी दर्शनानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
याचा अर्थ धारावी रिडेव्हलपमेंटचा विषय त्या ठिकाणी झाला असावा, परंतु उद्धव ठाकरेकडे विरोध करतात, मात्र त्यांच्या सहकारातले पक्ष बैठका करतात धारावी विकासाची अशी.
ज्याच्या ज्याच्या पक्षाची आम्ही एकत्र आहे म्हणून काही आमचे विचार एकत्र असतील अशातला काही भाग नाही, असायची गरज पण नाही. शिवसेनेची धारावी प्रकल्पाला तीव्र पद्धतीनं विरोध आहे. ज्या पद्धतीनं मुंबई अदानीच्या नावे करून देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा आणि एकनाथ शिंदेचं सरकार करतोय, एक पूर्ण मुंबई विकण्याचा डाव या सरकारने आखलेला आहे, त्याला शिवसेनेचा विरोध आहे. पवारसाहेब कोणत्या भूमिकेतून गेले असेल हे आम्हाला माहिती असायचं काही कारण नाही, परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अदानीच्या या प्रकल्पाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे आणि या भागातील जनता, धारावीची जनता ज्या भूमिकेत आहे त्या भूमिकेत शिवसेना आहे आणि शिवसेना या भूमिकेवर ठाम राहणार, कायम राहणार.
परवा वाझेने माझी नार्को टेस्ट करायला हरकत नाही असं म्हटलं होतं. त्यावर आता बावनकुळे म्हणतात की अनिल देशमुखांनीही नार्को टेस्टची तयारी दाखवायला हवी.
स्वतःवर आल्यानंतर हे आरोप झटकून देण्यासाठी अशा पद्धतीनं आता बावनकुळेजी असतील, देवेंद्रजी असतील हे बोलतायत, परंतु ज्या पद्धतीनं अनिल देशमुखांनी आरोप केलेले आहे की कोण एक सुमित कदम नावाचा व्यक्ती हा त्यांच्याकडे यायचा, एक ॲफिडेविट घेऊन यायचा आणि उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदित्यजी यांना जेलमध्ये टाकण्याचा त्यांचा डाव होता, पण अनिल देशमुखांनी तो होऊ दिला नाही. आता ही कारण महाराष्ट्राचं राजकारण असं व्यक्तिगत स्तरावर कधी जात नव्हतं, परंतु देवेंद्र फडणवीसांनी अशा पद्धतीनं जसं अनाजी पंतांचं राजकारण होतं छत्रपतींच्या काळामध्ये तशा पद्धतीनं राजकारण करतात आणि हे जनतेसमोर आलेलं आहे. आणि म्हणून आरोप झाकण्यासाठी आता वाजे सस्पेंडेड पोलीस आहे, ज्याच्यावर आरोप आहे, अनेक आरोप आहे, त्यांच्या मला असं वाटतं म्हणण्याला कोणताही अर्थ नाही. आणि तीन वर्षानंतर का आता सांगतो, निश्चित यांनी चावी फिरवली, त्यांनी आरोप केला.
दुसरं, फडणवीस म्हणतात, म्हणजे तुमच्यासह सगळ्यांवरच त्यांचा आरोप आहे की महाविकास आघाडीचे नऊ ते दहा लोक दररोज माझ्यावरच बोलतात, त्यांनी कितीही चक्रव्यूह मांडलं तर भेंदायचं कसं मला माहिती आहे.
मला वाटतं लोकसभेत हे तुम्हाला आम्ही चांगलं दाखवलेलं आहे. ज्या शिवसेना आणि भाजप सोबत असताना चाळीस बेचाळीस जागा येत होत्या त्या तुमच्या नऊवर येऊन थांबलेल्या आहे. त्याच्यातून तुमचं चक्रव्यूह भेदता तुम्हाला आलेलं नाही, या चक्रव्यूहात तुम्ही अडकलेले आहात आणि विधानसभेनंतर या चक्रव्यूहातून तुम्हाला पूर्णपणे नेस्तनाबूत आम्ही करू.
महाराष्ट्रात म्हणजे जाती जातीत शरद पवारांवरती नाव न घेता त्यांनी अप्रत्यक्ष टीका केली आहे की महाराष्ट्रात जाती जातीत विखंडित होतोय आणि मोठे नेते मूग गिळून गप्प बसले.
नाही, खरं तर महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा आहे, छत्रपती शिवरायाचा आहे. हा महाराष्ट्र सातत्यानं गुन्हा गोविंदाने सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहत आलेले आहेत. पण या जाती धर्मात भांडण कोण लावतंय? मूग घेऊन बसायचं काय प्रश्न आहे? कोण मोठा नेता मूग घेऊन? सरकारची भूमिका काय? सरकारलाच हे असं पाहिजे की जाती धर्मामध्ये भांडण व्हावं, धर्माधर्मात भांडण व्हावं, हिंदू मुसलमानामध्ये भांडण व्हावं, मराठी ओबी मराठा ओबीसीमध्ये भांडण व्हावं, हे सरकारलाच वाटतं. सरकारच्या मंत्र्यांचे रोजचे वक्तव्य बघा. मुख्यमंत्री एक बोलतात, भुजबळ एक बोलतात, भुजबळ एक बोलतात, फडणवीस एक बोलतात, फडणवीस एक बोलतात, बावनकुळे एक बोलतात. तपासा त्यांचे वक्तव्य.
पुढं अजित पवार असं म्हणाले की मी दिल्लीला जाताना धडधाकटपणे जातो, दुसऱ्यांची नावं घेऊन मी कशाला जाऊ, खोटे आरोप करणाऱ्यांनी सिद्ध करावं, मी राजकारणातून बाजूला होतो.
तेव्हा दिल्लीमध्ये पत्रकारांशी बोलताना अजितदादांनी स्वतः सांगितलेलं आहे, मी ए पवार नावाने जात होतो, हे त्यांनी सांगितलं. टोपी घालून जात होतो, मास्क लावून जात होतो, हे सांगितलेलं आहे ना त्यांनी. आम्ही थोडी बोलतोय, त्यांनी सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्री दिल्लीला वारंवार जात आहेत, आज सुद्धा जाणार होते पण बैठक अचानक रद्द करून टाकले.
मला असं अहमद शहा अब्दाली जो आहे त्याच्या त्यांच्या भेटी करायला ते जात असतील. या अहमद शहा अब्दालीने पानिपतानंतर मराठी माणूस संपवण्याचं काम केलं होतं. तीच भूमिका अमित शहांची आहे आणि दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं, त्यांच्या चरणी लीन व्हायला आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जात असतात, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
जरांगेंवरती अनिल बोंडेंनी खालच्या शब्दात टीका केली आहे. ते असं म्हणाले की फडणवीसांवरती भुंकण्यासाठी विरोधकांनी कुत्रे ठेवलेत, त्याच्यात जरांगेंचं आणि श्याम माने यांचं नाव आहे. पण जरांगेंना ही
मला असं वाटतं याचे परिणाम तुम्हाला भोगावा भोगावे लागतील. जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आदर केला पाहिजे. ज्या पद्धतीनं ते समाजासाठी लढा दिला त्याचा आदर केला पाहिजे. तुम्ही एखादी गोष्ट केली तर ती चांगली आणि जरांगे पाटील करतात ते भुंकणार आहे का? तुम्ही रोज भुंकता ते, तुम्ही रोज भुंकता.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.